आज आपण कोरियन भाषेत आपल्या आवडीनिवडींबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. कोरियनमध्ये मला आवडते हे सांगण्यासाठी छोवाहेयो, चोखेयो हा शब्द वापरतात. मला चित्रकला आवडते. कोरियनमध्ये छोवाहेयो क्युरिम ग्युरिगिरुल. चोवाहेयो क्रीम गिरिगिरुल. छंद याला कोरियनमध्ये छुमी दल, चिमीदल म्हणतात. तुमचे छंद काय आहेत हे विचारण्यासाठी ओ तोन छुमी दल इसेयो, 어떤 취미들이세요? म्हणा. वाचायला आवडते यासाठी इल्कीगिगा छोवाहेयो, इल्कीगा छोवाहेयो असे म्हणतात. मला पुस्तके वाचायला आवडतात. कोरियनमध्ये छो नुन चेक उल इल्की गिगा छोवाहेयो. 저는 책을 읽기가 좋아해요. खेळायला आवडते या अर्थाने नोरी गिगा छोवाहेयो, नोरीगा छोवाहेयो वापरतात. मला बागेत खेळायला आवडते. कोरियनमध्ये फा एसो नोरी गिगा छोवाहेयो, फाएसो नोरीगा छोवाहेयो. तर या नवीन शब्दांनी तुम्ही तुमच्या कोरियन मित्रांशी तुमच्या आवडींबद्दल नक्कीच बोलू शकता.